चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, आता फक्त भूमिपुत्र अपक्ष.
आता दादा म्हणले चुलीत गेले नेते आणि चुलीत गेले पक्ष, आता निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, आता यावेळेस निवडून देऊ फक्त आणि फक्त भूमिपुत्र अपक्ष.
चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, आता निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
चुलीत गेले नेते, चुलीत गेला पक्ष, निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
चुलीत गेले नेते, चुलीत गेले पक्ष, आता मात्र ठरले निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
अरे चुलीत गेले नेते आणि चुलीत गेला पक्ष, आता निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
आता नाही, बस. चुलीत गेले नेते, चुलीत गेला पक्ष, आता निवडून आणू भूमिपुत्र अपक्ष.
सव्वीस एप्रिल रोजी एकतीस नंबरवरील समीर गणेशराव दुधगावकर यांच्या नावासमोरील प्रेशर कुकरचे बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.